आमुचिया भावे तुझं देवपण हे का विसरोनी राहिलासी. देवा हे नाही ना जमणार. अरे आमच्यामुळे तुझी शोभा. होय, कीर्तनकारामुळे टाळकरी का टाळकऱ्यामुळे कीर्तनकार? कोणामुळे कोण? नाही, अंगठीमुळे हिऱ्याला शोभा आहे का हिऱ्यामुळे अंगठीला? जरा गाथ्यातलं बोलायला हा बाप्पा. क्षोभविले येरे येरा सोने एके ठाई अण्णा. हो, दोघामुळे दोघाला शोभा आहे ना. नाही, मालकामुळे पत्नीला का पत्नीमुळे मालकाला? हा? पण त्या म्हणल्या मी म्हणूनच चाललंय. हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ते गेल्यावर तुम्हाला सव्वाशे बिन कोणी ठेवायचं नाही ना. नाही ठेवते सव्वाशे ठेवतेन का पांढऱ्या कपाळाला ठेवतेन का? आणि त्या गेल्यावर तुम्हाला सप्ताह धरावं लागेल मग. नाही मग विण्याचा परास ना. नाही, शोभा दोघामुळे दोघाला ना. हा, तसं तुकोबाराय म्हणले देवा जरा धोरणावर आहे तू, तुला काय वाटायले? म्हणले आ नाही जमणार. हो, देव म्हणले जरा हळूच आवाजात बोला. तुकोबाराय तसं नका ना. हा म्हणले देवा आज मी याचे म्हणून आलो तुझ्या दारात. ठाकलो शेद्वारी मला काहीतरी दी, वाढ मला काहीतरी. ते मला वाढतो ना, वाढतो म्हणजे उपकार आहेत काय? तुकोबाराय होते मला ते. नाही तू द्यायला म्हणजे उपकार नाही ना मला. तुका म्हणे दान नाही, सेवा आहे ना. तुमच्या गावातल्या एका माणसाला निरोप लागला, आष्टीचा मॅनेजर एस बी आयचा, सकाळपासून पैसे वाटायला. अख्ख्या गावातले लोक गेले महाराज. एका सद्ग्रस्ताला कळालं, ते म्हणलं आपणही जाऊ. बाप्पांना एक लाख आणले, दोन्ही भाऊन पन्नास हजार आणले, आणि हे बी लागलं ना महाराज रांगेला. सकाळी दहाला जाऊन बसलो, साडेपाच वाजता विड्रॉल बी नाही, काहीच नाही महाराज. गावातले दुसरे ग्रस्त आले, बापू मागून आलेत ना, आणि म्हणले तात्या तुम्ही सकाळपासून दहा वाजल्यापासून तिथं काय मिळेल? त्या ग्रस्तानं सांगितलं, म्हणले बापू मॅनेजर मूर्ख माणूस आहे. अहो मया देखत लोकाला लाख लाख रुपये दिले, बाप्पानं लाख रुपये आणले, भाऊने पन्नास हजार आणले, आणि या मॅनेजरनं साडेपाच वाजता मला एक रुपया सुद्धा दिला नाही. बापू म्हणले तात्या आपल्या खात्यावर किती जमा आहे? ते म्हणला शून्य. नाही पैसे कोणाला देईन महाराज मॅनेजर? अरे ज्याचे जमा असतील त्याचे. हे असं बोलत चालायचं बरं का. हो, मला वापसा मोड जमत नाही. विठाला विठाला.
तुकोबाराय म्हणतात, देवा तू द्यायला म्हणजे उपकार नाही. अरे विश्वंभर बाबापासून आमच्या आठ पिढ्यानं तुझं भजन केलंय महाराज. अरे एवढं भजन केलंय आप्पा, सकाळी काकड्याला जर उठलोत ना, तुकोबाराय म्हणले देवा तुझ्या भजनासाठी तोंड सुद्धा धुतलं नाही र. हे नाटात प्रमाण आहे बरं का. काय जाणावे म्याजीने तुझी या भक्तीची लक्षणे, धडते तोंड धुवून येणे परिचिंतने काळ सारी. देवा भजनच केलं रे हो, म्हणून तू द्यायला ह्याच्यात काही एवढं हे नाही, अरे आमची सेवा आहे. हो, काही वेळेला तुकोबाराय ठणकोन बोलले, पण आज तुकोबाराय महाराज नम्र झालेत. तुकोबारायची ही नम्र पाहून भगवान परमात्मा प्रसन्न झाला. तुकोबाराय लयच तुम्ही आज नम्रतेने बोलायला, तो काय तुमचं सांगा ना. तुकोबाराय म्हणता, देवा आज तुला विनंती रे, मला संतांचं सेवक व्हायचंय आणि ते सेवक होण्यासाठी त्या पुण्याचा नमुना, ते पुण्य किती आणि कोणतं पुण्य, ते पुण्य मला तू सांग, अशी मला तुला विनंती. अभंगाचं पहिलं चरण.
कोण पुण्ययांचा होईना सेवक, कोण पुण्ययांचा होईना सेवक.
तुकोबाराय म्हणतात, देवा सांग कोण शब्दाचा अर्थ महाराज किती आणि कोणतं. ज्या अर्थी तुकोबाराय किती पुण्य म्हणतात किंवा कोणतं पुण्य, त्या अर्थी पुण्याचे प्रकार पडलेले असावे. महाराज पुण्याचे प्रकार आहेत बरं का. सामान्य हे लोकातलं पुण्य हे तेरा प्रकारचे, पारलौकिक भोगाचं पुण्य दोन आणि परमार्थ प्राप्तीचं परम पुण्य तीन. हो, हे पुण्याचे ठोक तीन प्रकार आहेत. श्रीमद भगवद्गीतेने आठव्या अध्यायामध्ये शेवटचा श्लोक महाराज त्याच्या चार पुण्य सांगितले. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दान्येषु यत् पुण्य फलम प्रदिष्टम. वेदाचं पारायण करणं पुण्य, तप करणं पुण्य, दान करणं पुण्य, यज्ञ करणं पुण्य आहे महाराज. हे पुण्यच आहे बरं का, पण शुद्ध पुण्य नाही. हो, हे पुण्याचा प्रकार आहे. आता वेदाचं पारायण करणं पुण्य आहे महाराज, शुद्ध पुण्य नाही. एका माणसानं चार वेद पाठच केली महाराज. कुणी? अहो ब्रह्मदेवानं पाठच केली आम्ही. हो, आणि महाराज पाठ केल्यामुळं ह्याला दमच निघाला नाही. कोणाला? ब्रह्मदेवाला. भगवान विष्णूलाच महाराज एक दिवशी चॅलेंज केलं. म्हणले भगवान मी पारायणाला बसतो, तुम्ही परीक्षक म्हणून पुढे थांबा. कशाला? मी वेदाच्या रुच्या वाचणार, वेदाचं पारायण करणार आहे, तुम्ही परीक्षक म्हणून पुढे थांबा. भगवान म्हणले माझ्याकडे वेळ नाही, टाइम is मनी, मर्यादा ते बरी, वेळ जाणावी. टायमाचं महत्व कळालं पाहिजे बरं का महाराज. हो, भगवान म्हणले माझ्याकडे वेळ फार कमी, माझ्याकडे कारभार जास्त आहे ना मला. हो, थोडा कारभार आहे काय महाराज, लय कारभार आहे माझ्या मागे, सगळ्या सृष्टीचा सगळ्या जगताचा कारभार मला पाहायचा आहे. भगवान ब्रह्मदेवा म्हणले एक काम करा, माझ्याकडे वेळ नाही, तुम्हाला परीक्षा तुमचं अं, काय चाललंय हे कळायला पाहिजे, त्यासाठी एक पर्याय म्हणले, या झाडाखाली तुम्ही पारायणाला बसा. कोण म्हणाले कोणाला? भगवान विष्णू कोणाला म्हणाले? ते म्हणले जमन ना, तुम्ही पारायणाला ह्या झाडाखाली बसा, पारायणाला प्रारंभ करा. कशाचं पारायण? कशाचं आहे? जरा मला जिकडं चेंडू टाकलाय तिकडून उत्तर भेटू दे जण. हो, काही काही झाडाच्या माना खालीच पडेल असतात मला. हो, लोक काही काही लोकांची अकरा वाजता रेंजच येत नाही मला. अकराच्या पुढे मग त्याची रेंज येते म्हणा. कीर्तनकार चांगला हातगाव पाथरीपर्यंत गेला मग पुन्हा त्याची रेंज येते महाराज. कोण पारायण करायले? ब्रह्मदेव. आणि कोण सांगाले पारायणाची पद्धत? भगवान विष्णू. ते म्हणले माझ्याकडे वेळ कमी, एक काम करा, तुम्ही या झाडाखाली पारायणाला बसा. पारायण करत असताना तुमची एक चूक झाली की झाडाचे एक पान पान गळून पडणार. संध्याकाळपर्यंत जेवढ्या चुका होत्या तेवढे पानं खाली पडतील आणि ते सगळे पानं तुम्ही दाखवायला मला घेऊन या. ब्रह्मदेव म्हणलं ठरलं ठरलं. आणि ब्रह्मदेवाने पारायणाला प्रारंभ केला. कशाच्या? वेदाच्या. आणि सुरुवात झाली महाराज पारायणाची. वेदाचं पारायण करायला सहा अंग लागते. ते कोणते सहा अंग आहेत ते पुढच्या वर्षी सांगू.
आता सांगायला आपल्याकडे वेळ नाही, कारण अभंगात आताशी आपण प्रवेश केला, लांब जाय लांब जायचे आपल्याला. हो, ते पुन्हा सांगू ना आपण. आणि प्रारंभ केला बरं का. हो, योग असा महाराज, पारायण संध्याकाळपर्यंत करायचं होतं ना, संध्याकाळपर्यंत ब्रह्मदेवाने पारायण केलं महाराज. अहो झाडाचे पानं गळून पडे नाही, दिवस मळाल्यानंतर झाडच उलटून पडलं महाराज. पानं नाही, झाडच उलटून पडलं. आणि मग संध्याकाळी सात आठ वाजले महाराज. भगवान विष्णूला वाटायलं ब्रह्मदेवाचा निरोप कसा आहे ना. बरं, मग शेवटी विष्णूने ते कोण प्रयत्न केला, कौरव क्षेत्राच्या बाहेर सांगायले महाराज, फोनच लाग स्विच ऑफ म्हणून सांगायले महाराज, रेंज नाही म्हणायलं, अमुक अडचणी महाराज. हो, आणि शेवटी भगवान विष्णूला कळालं, अरे अरे ब्रह्मदेवाचा कार्यक्रम असा झाला. पैठणचे नाथ महाराज म्हणले झाड बाजूला पडायला नाही पाहिजे तो, ह्याच्या टकोऱ्यात पडायला पाहिजे होतं. हो का हो? नाथ महाराज म्हणले, ए ब्रह्मदेवा तुला शोभत आहे का वेदार्थाचा गोवा? ए ब्रह्मदेवा कोण आहे ती सरस्वती, कोण आहे? ए ब्रह्मदेवा. हो, वेदाचं पारायण करणं पुण्य आहे महाराज, पण शुद्ध पुण्य नाही. पटकन पुढे जायचं. यज्ञ करणं पुण्य आहे, पण शुद्ध पुण्य नाही. पांडवाने राजसूय यज्ञ केला आणि सगळं झालं महाराज. एक मुंगूस निघालं महाराज तिथं आणि भर सभेत बोलू लागलं पांडवाला, तुमचा यज्ञ सिद्धीला गेला नाही. धर्मराजाचा चेहरा पडा ना महाराज. आणि त्यानं भगवंताकडे पाहिलं, म्हणला भगवान हे म्हणते ते कसं काय? भगवान म्हणले शंभर टक्के त्याचं खरं आहे. आणि ते म्हणला काय म्हणतोस तू? अरे तुझ्याच विचारानं सगळं केलं ना. भगवान म्हणले केलं ना, पण असा कुठं नियम आहे का म्हणले? चार दिशेला चार भाऊ पाटील तुझे, आणि लोकाला सांगितलं यज्ञाला मदत करा, नाही मदत केली की तो या भावानं बाया माग सारल्या राव. हो, अर्जुनानं भीमानं धमकी दिली महाराज. हो, लोकाकून धमकीनं गोळा करून आणलं आणि ते यज्ञ केला. ते यज्ञ कुठं सिद्धीला जाईन कर? हो, कोण? भगवान म्हणालेत महाराज. हो, कोणाला? धर्मराजाला. अहो तुकोबाराने असा दृष्टांत दिला गात्यामध्ये. बाप्पा वाघाला भूक लागली. कोणाला? वाघाला. पंधरा दिवस मला त्याला काहीच भेटलं नव्हतं, भूक लागली. श्रीमंत गावात आला एका एका माणसाकडे शंभर गायी होत्या. तो उदार होता माणूस. ते म्हणला काय काय म्हणणं आहे तुझं? काय नाही म्हणला, पंधरा दिवस झालो मला मांसच भेटलं नाही खायला, माझी शिकार नाही, मी गवत खात नाही, हो मला माझा आहार द्या. श्रीमंत माणसानं आपल्या दावणीतल्या शंभर गायीपैकी एक गाय त्याला वाघाला दान दिली आणि वाघाची भूक भागली. हे चार माणसात बसल्या म्हणून लागला, आपण पुण्याचं काम केलं का नाही?
व्याघ्राची मुखे वधावी ते गाय, त्याचे नाव काय पुण्य असे, त्याचे नाव काय पुण्य असे, त्याचे नाव काय पुण्य असे. वाघाचे मुखे वधाविते काय, त्याचे नाव काय पुण्य असे, त्याचे नाव काय पुण्य असे, त्याचे नाव काय पुण्य असे.